तुरुंगात एका कैदी महिलेने एकटीने 7 वर्षात 14 मुलांना कसा जन्म दिला आणि ती दरवर्षी 2 मुलांना कशी जन्म देते, कारण जाणून तुम्ही थक्क होऊन जाल. मी त्या बाईची फाईल माझ्यासमोर उघडून बसले होते, जिला तुरुंगात सगळे रज्जो नावाने हाक मारायचे. कैदी क्रमांक 248. तिचे पूर्ण नाव रजिया बानो होते. मी तिची फाईल वाचायला सुरुवात करताच माझ्या अंगावर काटा उभा राहिला. तिच्या फाईलमध्ये जे काय होते ते वाचून मला धक्काच बसला. एक तरुण आणि सुंदर दिसणारी स्त्री एक अतिशय दुष्ट गुन्हेगार होती, जी 14 मुलांची आई होती आणि धक्कादायक म्हणजे ती कुमारिका होती. तिच्या फाईलमध्ये स्पष्ट लिहिले होते की ती अविवाहित 14 मुलांची आई आहे. तिने 7 वर्षात 14 मुलांना जन्म देऊन अनोखा पराक्रम केला होता. याचेच मला आश्चर्य वाटले की तिचे लग्न झाले नव्हते, मग ही 14 मुले कोणाची होती? ज्या गुन्ह्याची ती शिक्षा भोगत होती तोही भयंकर होता. आणि त्याहूनही विचित्र गोष्ट म्हणजे ही महिला गेली 9 वर्ष या कारागृहात होती आणि हे जेल फक्त आणि फक्त महिला कारागृह होते. इथे कोणत्याही पुरुषाचा काही संबंध नव्हता. इथल्या कामगारांमध्येही सर्व महिला होत्या आणि रजिया उर्फ रज्जोने पुरुषाशिवाय या 14 मुलांना कसा जन्म दिला हे कोणालाच माहीत नव्हते. हे जाणून घेण्यासाठी मी माझी सर्व महत्त्वाची कामे बाजूला ठेवून आधी रजियाच्या फाईलचा नीट अभ्यास केला आणि मग तिला वेगळ्या कक्षात बोलावून माझ्यासमोर बसवले. मी पूर्णपणे सतर्क होते, कारण अशा गुन्हेगारी महिला सामान्य महिलांसारख्या नसतात. उलट त्या कधीही काहीही करू शकतात आणि माझ्या 15 वर्षांच्या सेवेत मला याची चांगलीच कल्पना आली होती. मला बघून रज्जो हसायला लागली आणि म्हणाली, मॅडम साहेबा, तुमचं असं काय काम होतं की तुम्ही मला एकटीला बोलावले आहे? माझी नजर तिच्या पोटावर होती. मी तिला पाहून सांगू शकत होते की ती किमान 7 महिन्यांची गर्भवती आहे. रजियाला माझ्या नजरेत जाणवले व ती हसायला लागली आणि म्हणाली, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रेग्नेन्सीमध्ये रस आहे? या अंधाऱ्या खोलीत तिचे हास्य भयंकर वाटत होते. मी सक्तीने म्हणाले की मला फार काही माहिती नको. तुझे लग्न झाले नसताना तुला 14 मुले कशी झाली आणि तेही या अंधार कोठडीत राहत असताना, जिथे हवाही मुश्किलतेने येते, तर कुणी पुरुष येणे अशक्य आहे. आणि आता तुझ्या पोटात असलेल्या मुलाचा बाप कोण? माझ्या प्रश्नांची उत्तरे देण्याऐवजी रजिया पुन्हा एकदा जोरात हसली, जणू तिला हसण्याचा दौरा पडलाय. मी इथे एकटीच येण्यापूर्वी हवालदाराने मला इशारा दिला होता की रज्जो ही एक विचित्र स्त्री आहे आणि तुरुंगातील प्रत्येकजण तिला टाळतो.
तिने कोणालाही इजा करू नये म्हणून तिला अंधार कोठडीत ठेवले जाते. आधीच्या जेलरचेही तिने वाईट रीतीने डोके फोडले होते आणि तिच्या डोक्याला 10 टाके पडले होते. आणि ज्या प्रकारचा गुन्हा करून ती इथपर्यंत पोचली होती ती कोणत्याही थराला जाऊ शकली असती. बराच वेळ हसल्यानंतर जेव्हा तिचे हास्य थांबले आणि खोलीत शांतता पसरली तेव्हा मी तिला म्हणाले की तुझे हे हसण्याचे दौरे मला माझ्या प्रश्नांपासून थांबवू शकत नाही, त्यामुळे मला सरळ उत्तर दे. तू गरोदर कशी झालीस? तुझ्या मुलांचा बाप कोण आहे? तू कशी पुरुषाला भेटती? मला हे जाणून घ्यायचं आहे. माझी सक्ती काही कमी होत नसताना रजिया माझ्याजवळ आली आणि हळूच तोंड माझ्या कानाजवळ ठेवून हळू आवाजात म्हणू लागली, खरं सांगू का? तुमचा विश्वास बसेल? त्यावेळी मला खरंच कळलं की ती एक वेडी बाई आहे. क्षणभर मला माझ्या मणक्याचा थरकाप जाणवला, कारण ती माझ्या जास्तच जवळ होती आणि माझ्यापेक्षा खूप उंच होती आणि तिच्या फाईलवरील तिच्या कारनाम्याने मला आधीच सावध केले होते. स्वतःवर ताबा ठेवत मी कठोरपणे म्हणाले की हो, मला फक्त सत्य ऐकायचे आहे, कारण मला खोट्याचा तिरस्कार आहे आणि जर तिने मला खरे सांगितले तर मी तिचा जीव वाचवेन, नाहीतर तिला माझ्यापासून कुणीही वाचवू शकणार नाही. तिने माझ्या डोळ्यात पाहिलं आणि अगदी हळुवारपणे म्हणाली की मी कुमारी आहे आणि माझा कोणत्याही पुरुषाशी संबंध नाही, हे सत्य आहे. रजियाचे बोलणे ऐकून मला खूप राग आला, कारण ती माझ्यासमोर गरोदर उभी होती आणि माझ्यासमोर सत्याच्या नावाखाली खोटे बोलत होती. मी तिच्या तोंडावर जोरात थप्पड मारली आणि म्हणाले, मग तुझ्या पोटात हे मूल कोणाचे आहे? तू काहीही संबंध न ठेवताना प्रेग्नेंट कशी झालीस? तिला थप्पड मारताच ती पुन्हा जोरात हसली आणि तिचे हसू थोडे कमी झाल्यावर ती म्हणाली, हो नक्कीच, जसे मी यापूर्वी 14 मुलांना जन्म दिला आहे, आता मी पुन्हा जन्म देणार आहे, कोणाशीही संबंध न ठेवता. असं म्हणताच ती पुन्हा हसायला लागली आणि मला माहीत होतं की ही बाई इतक्या सहजासहजी काही सांगणार नाही. मी रागाने तिला कोठडीत सोडून बाहेर गेले, जिथे कॉन्स्टेबल हिना माझी वाट पाहत होती. मला पाहताच ती म्हणाली, मॅडम, मी तुम्हाला आधीच सांगितले होते की तिच्या तोंडाला लागू नका. मला माहिती नाही की ती जादूगर आहे की खूप धूर्त स्त्री. ती कसं काय प्रेग्नेंट राहते हे कोणालाही ठाऊक नाही आणि ती क्वचितच तिच्या कोठडीतून बाहेर येते. तिला बहुतेक बंदच ठेवले जाते, कारण ती कधी कोणावर हल्ला करेल कोणालाच कळत नाही.
पटकन पावलं टाकत मी हिनाला विचारलं, किती वर्ष झाली इथे? माझे बोलणे ऐकून तिने काहीतरी आकडेमोड करून सांगितले की मी येथे 3 वर्ष 4 महिने आहे आणि जेव्हापासून मी रज्जोला असे पाहिले आहे तेव्हापासून तिने माझ्यासमोर 6 मुलांना जन्म दिला आहे. पण ती ना कधी तुरुंगातून बाहेर आली आहे ना तिला कोणी भेटायला येते. मग ती प्रेग्नेंट कशी होते हे कोणालाच माहीत नाही. रजिया आणि हिनाच्या बोलण्याने मला काळजी वाटू लागली. काहीतरी असं होतं पण दिसत नव्हते. या सगळ्यामागे एक मोठं वास्तव दडलं होतं आणि ते जाणून घेण्यासाठी मला रजियाच्या भूतकाळात पोचायचं होतं. एक स्त्री असल्याने तिने केलेला गुन्हा कोणतीही सामान्य मुलगी करू शकत नाही. म्हणूनच मी रजियाचा भूतकाळ जाणून घेण्याचे ठरवले. पण तिच्या भूतकाळातील इतके भयंकर सत्य माझ्यासमोर येणार आहे हे मला थोडेच माहीत होते. आणि त्या सत्यापर्यंत पोहोचल्यावर माझे भान हरपले. माझे नाव उर्मिला आहे आणि मी जेलर होते आणि रोजच्याप्रमाणे मी सकाळी सकाळी राऊंडला होते. माझी इथे पोस्टिंग होऊन फार दिवस झाले नव्हते, त्यामुळे मी येथे फार कमी लोकांना ओळखत होते. नाहीतर मला सवय होती एका एका कैद्यावर लक्ष ठेवायची, जेलरमधील सर्व बाबींवर लक्ष द्यायची. माझी नोकरी अशी होती की मी खूप कडक झाले होते. माझ्यातली कोमलता पूर्णपणे नाहीशी झाली होती, कारण माझा ज्या महिलांसोबत संपर्क असे त्या सर्वच गुन्हेगार होत्या आणि शिक्षा भोगत होत्या. त्यांच्यात आई, बहीण, मुलगी अशा भावना मी कधीच पाहिल्या नव्हत्या. काही वडिलांना मारून इथपर्यंत पोचल्या होत्या, तर काहींनी आपली मुले विकली होती आणि म्हणूनच माझे मन त्यांच्यासाठी खूप कठोर झाले होते. मी माझ्या कामाबद्दल खूप प्रामाणिक होते आणि माझ्या कर्तव्याचे पालन करणारे होते. त्यामुळे माझ्या विभागात मला खूप मान होता आणि जिथे कुठे गडबड होईल तिथे माझी पोस्टिंग होत असे. आणि यावेळीही मी या कारागृहात आले जिथे धोकादायक गुन्हेगार शिक्षा म्हणून ठेवले जात होते. हा तुरुंग खूप मोठा होता आणि आज पहिल्यांदाच मी या भागात आले जिथे जन्मठेपेची शिक्षा झालेल्या महिलांना ठेवण्यात आले होते. या भागात बहुतांश वृद्ध महिला उपस्थित होत्या, ज्यांच्या चेहऱ्यावर निर्दयीपणा स्पष्ट दिसत होता. या कारागृहातील गुन्हेगारांच्या फाईल मी अजून तपासल्या नव्हत्या, त्यामुळे कोणाच्याही गुन्ह्याची मला फारशी माहिती नव्हती. मी सर्वांवर लक्ष ठेवून होते, म्हणूनच माझी नजर अशा गुन्हेगार महिलेवर पडली जिचे पोट मर्यादेपलीकडे मोठे होते आणि हे पाहून मला आश्चर्य वाटले. आणि मी माझ्या मागे आलेल्या हवालदाराला विचारले, या बाईला काय झाले आहे?
तर तिने सांगितले की ती गरोदर आहे. ती गरोदर आहे हे मलाही दिसत होतं, पण ती या अवस्थेत कारागृहाच्या या भागात का होती हे माझ्यासाठी आश्चर्यकारक होतं. ती 35 वर्षांची सुंदर आणि हसीन स्त्री होती, जिच्या चेहऱ्यावरच्या जखमा सांगत होत्या की तिने काही मोठा गुन्हा केला आहे आणि ती इथपर्यंत पोचली आहे. जिच्या चेहऱ्यावर खुणा आजही होत्या. सहसा मी गुन्हेगारांना प्रथमदर्शनी चांगलेच ओळखायची, पण काही वेळा काही चेहरे प्रथमदर्शनी समजत नव्हते आणि त्या महिलेचा चेहराही तसाच होता. मला वाटले काही दिवसांपूर्वी ती इथे आली असावी. असा विचार करून मी तिला विचारले की किती दिवस झाले इथे येऊन आणि कोणत्या गुन्ह्याने इथपर्यंत पोचलीत? निदान तुझ्या पोटात वाढणाऱ्या मुलाची तरी तू काळजी केली नव्हतीस. माझे म्हणणे ऐकून ती मोठ्याने हसली आणि म्हणाली की मी गेली 6 वर्षे इथे आहे, आता मला माझा गुन्हा आठवतही नाही. त्या महिलेचे बोलणे ऐकून मी स्तब्ध झाले आणि हवालदाराला विचारले, ती खरे बोलत आहे का? 6 वर्षांपासून इथे आहे तर हे मूल कोणाचे आहे? कारण हा महिला कारागृह आहे आणि पुरुषाशिवाय ती गर्भवती कशी होईल? माझ्या प्रश्नाला उत्तर देताना हवालदार काहीच बोलली नाही आणि ती माझ्या पाठीमागे शांतपणे उभी राहिली, जणू तिला स्वतःला याची जाणीवच नव्हती. मी त्या महिलेला आणखी काही प्रश्नांची उत्तरे विचारण्याआधीच मला सांगण्यात आले की कुणीतरी माझ्या ऑफिसमध्ये आले आहे. हे ऐकून मी लगेच माझ्या कार्यालयात परतले. काही सरकारी लोक तातडीच्या कामासाठी आले होते आणि मी त्यांच्यात इतकी व्यस्त झाले की मी संध्याकाळीच मोकळी झाले आणि मग माझी ड्युटी संपली आणि मी घरी परतले. ती स्त्री आणि तिची गर्भधारणा माझ्या मनातून पूर्णपणे गेली होती, कारण माझ्यावर कामाचा जास्त बोजा होता. माझे या तुरुंगात पोस्टिंग झाले कारण इथली व्यवस्था अस्ताव्यस्त झाली होती. जुन्या जेलरने कैद्यांशी गैरवर्तन केले होते आणि त्यामुळे संघटनेची बदनामीच होत होती. प्रत्यक्षात येथे आल्यानंतर मला जाणवले की येथे खरंच सर्व काही उलटे आहे आणि काहीही त्याच्या जागी नाही. कैद्यांनाही नीट जेवण मिळत नव्हते. त्यांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठीही विशेष व्यवस्था नव्हती. कैद्यांना माणसांसारखे न ठेवता शेळ्या मेंढ्यांसारखे ठेवले होते. प्रत्येक कारागृहात 12-12 महिला बंद होत्या. माझ्या पोस्टिंगला 15 दिवस झाले होते आणि हे 15 दिवस मी असे घालवले होते की मला डोकं खाजवायला देखील वेळ मिळाला नाही. आणि आजही मी इतकी थकले होते की आज माझ्या एकुलता एक मुलाचा वाढदिवस आहे हे विसरले होते. मी घरी आले तेव्हा माझा मुलगा माझी वाट पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर नाराजीचे भाव होते, म्हणून मी त्याला प्रेमाने माझ्या मांडीवर घेतले आणि म्हणाले की मला इतका उशीर झाला म्हणून सॉरी. माझ्या सासूबाईंना आणि मुलाला माझं काम चांगलंच माहीत होतं, त्यामुळे माझ्यावर फार काळ कुणी रागवलं नाही.
माझ्या मुलानेही पटकन होकार दिला आणि आम्ही त्याचा वाढदिवस खूप छान साजरा केला. माझा मुलगा मोहित हा माझा एकुलता एक मुलगा होता, जो खूप नवस आणि प्रार्थना करून जन्माला आला होता, म्हणून माझा जीव त्याच्यात होता. मी माझ्या कामात कितीही व्यस्त असले तरी मी नेहमीच मोहितसाठी वेळ काढते. आज खूप दमले असतानाही मी त्याचा वाढदिवस अतिशय थाटामाटात साजरा केला. रात्री थकून मी झोपायला आडवे झाले तेव्हा अचानक मला त्या बाईचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर दिसला, जिला मी सकाळी सकाळी भेटले होते. मी तिच्याबद्दल विचार करत होते की माझा नवरा म्हणू लागला, काय झालं आहे, एवढ्या रात्रीसुद्धा तुला माझ्यासाठी वेळ नाही. त्याचे बोलणे ऐकून मला हसू आले. मी त्याला खूप कमी वेळ द्यायची हे खरे होते आणि माझ्या कामाची जबाबदारी ते चांगलीच समजून घेत होते. ते म्हणू लागले की एवढ्या वर्षात आपण फक्त एका मुलाचे आई वडील आहोत. मला वाटते की आपल्याला अजून मुले असावीत. त्याचे बोलणे ऐकून मला धक्का बसला. ते काय म्हणतात हे मला चांगलंच माहीत होतं, पण त्या क्षणी माझ्या मनात कैदी क्रमांक 248 रजिया बानो धावत होती. म्हणूनच मी लगेच त्यांना विचारलं की पुरुषाशिवाय स्त्री गर्भवती होऊ शकते का? माझे बोलणे ऐकून त्यांना धक्काच बसला आणि म्हणू लागले की नाही, एकटी स्त्री गर्भवती होणे कसे शक्य आहे? केवळ मानवच नाही तर प्राण्यांनाही संततीसाठी जोडीदाराची गरज असते. पण आता हा प्रश्न का विचारते? मी हसले आणि बोलणे टाळले. मी माझ्या पतीला माझ्या जेलबद्दल फारसे सांगितले नाही. मी माझे वैयक्तिक आयुष्य आणि कामाचे आयुष्य वेगळे ठेवायचे. काही वेळातच मला त्याच्या कुशीत आराम वाटू लागला आणि दिवसभराचा थकवा आणि रजिया विसरून मी त्याच्यासोबत सुंदर वेळ घालवू लागले. मोहित हा माझा आणि माझ्या नवऱ्याचा एकुलता एक मुलगा होता. त्याच्यासाठी मी खूप प्रयत्न केले होते. गर्भ राहतच नव्हता. खूप उपचार आणि खूप प्रार्थना करून मोहित माझ्या मांडीवर आला होता. आणि एक रज्जू होती जी बिना पुरुषाची मुलं जन्माला घालत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर मी या केसवर काम सुरू केले. तुरुंगात काही गैरकृत्य करताना एखाद्या कैद्याला मी शांतपणे पाहू शकत नव्हते. मला खात्री होती की रजिया सर्वांच्या डोळ्यात धूळ फेकून परपुरुषाशी संबंध बनवते आणि ती इतक्या लोकांना कशी फसवू शकते याचे रहस्य मला जाणून घ्यायचे होते. पण त्याआधी मला तिचा भूतकाळ जाणून घ्यायचा होता. कल्पनाही करू शकत नसलेल्या एका भयानक गुन्ह्याची ती शिक्षा भोगत होती. 8 ते 10 वर्षापूर्वी तिने वडिलांचे छोटे तुकडे करून ते तुकडे शिजवून परिसरातील लोकांना वाटले होते. काही लोकांना संशय आला आणि त्यांनी पोलिसांना माहिती दिली आणि अशा प्रकारे रजियाला अटक करण्यात आली आणि तिने स्वतःच आपला गुन्हा कबूल केला की तिने आधी तिच्या 60 वर्षांच्या वडिलांना झोपेच्या गोळ्या दिल्या आणि नंतर क्रूरपणे करवतीच्या साह्याने त्यांचे तुकडे केले. एक मुलगी स्वतःच्या वडिलांशी असे कसे करू शकते हे जाणून घेण्यासाठी मी रजिया राहत असलेल्या परिसरात पोचले आणि तिथे गेल्यावर मला जे कळलं त्याने मी हैराण झाले.
रजियाचे वडील मद्यपी होते आणि ते सतत दारूच्या नशेत असायचे आणि त्या नशेत त्यांनी आपल्या पत्नीला म्हणजेच रजियाच्या आईला मारझोड करणे सोडले नाही. त्याच्या छळाला कंटाळून रजियाच्या आईने आत्महत्या केली होती. त्यावेळी रजिया फक्त 15 वर्षांची होती. रजियाच्या आईने स्वतः हे जग सोडले, परंतु रजियाला तिच्या वडिलांच्या भरोशावर सोडले. रजियाच्या वडिलांनी आपल्या 15 वर्षांच्या मुलीला आपल्या नशेचा बळी बनवले आणि जेव्हाही त्यांच्याकडे दारूसाठी पैसे नसायचे तेव्हा तो रजियाला भीक मागण्यास भाग पाडायचा. आणि जेव्हा रजियाने या सगळ्यांसाठी नकार दिला तेव्हा आजूबाजूच्या लोकांनी पाहिले की रजियाच्या घरी रंगीबेरंगी लोक येऊ लागले. ती माणसे का यायची आणि रजिया किंवा तिच्या वडिलांशी त्यांचे काय नाते होते हे कोणालाच माहीत नव्हते. आणि मग एके दिवशी जेव्हा रजियाने कोरमा शिजून संपूर्ण परिसरात वाटला तेव्हा तेथील काही लोकांना संशय आला की हे मांस मानवी मांस आहे आणि म्हणूनच पोलिसांना माहिती देण्यात आली आणि त्यांना कळले की रजियाने स्वतःच्या वडिलांनाच मारून त्यांचा कोरमा बनवून वाटले आहे. त्याच दिवशी तिला अटक करण्यात आली आणि तिने याची कबुली दिली आणि न्यायालयाने तिला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. रजियाने इतके कठोर पाऊल का उचलले आणि त्या माणसांचा रजिया किंवा तिच्या वडिलांशी काय संबंध होता हे कोणालाही माहीत नव्हते. रजियाने वडिलांना कसे मारले? एका 16-17 वर्षाच्या मुलीने का एवढा मोठा गुन्हा केला असेल? रजियाचा ना कुणी नातेवाईक होता ना तिला ओळखणारा. त्यामुळेच रजिया आता कुठे आहे, ती कोणत्या तुरुंगात आहे आणि तिला काय शिक्षा झाली आहे याची माहिती वस्तीतल्या कोणालाही मिळाली नाही. रजियाचा भूतकाळ तिच्या वर्तमाना इतकाच गुंतागुंतीचा होता आणि आता तीच होती जी मला सविस्तर आणि सत्य सांगू शकत होती. पण तिचे विचित्र हसणे माझ्या कानाचे पडदे फाडायचे. सर्व माहिती मिळाल्यानंतर मी कारागृहात पोहोचले. तेव्हा मला कळले की रजियाची तब्येत ठीक नाही. जेलचे डॉक्टर तिच्या चेकअपसाठी आले होते आणि मीही तेथे पोहोचले. मी संभाषणात या डॉक्टरांना विचारले की रजियाच्या मुलांची प्रसूती कोण केली? त्यावर त्यांनी सांगितले की ती येथे डॉक्टर आहे आणि तिने रजियाच्या प्रत्येक मुलाची प्रसूती केली आहे. रजियाला नेहमी जुळी आणि निरोगी मुलं झाली होती. मी डॉक्टरांना विचारले, मग रजियाची मुलं कुठे आहेत? त्यांना सरकारी बालगृहात पाठवले आहे का? माझे बोलणे ऐकून त्या डॉक्टरांनी सांगितले की त्यांना काही माहीत नाही. मी जुन्या जेलरशीही रजियाबद्दल बोलण्याचा प्रयत्न केला, पण मी तिच्याशी बोलू शकले नाही. त्यांची बदली करून दूर कुठेतरी एका छोट्या भागात पाठवण्यात आले होते.
आता मला रजियाची तब्येत बरी होण्याची वाट पाहावी लागणार होती, कारण ती खूप आजारी होती. अंधार कोठडीच्या श्वास कोंडणाऱ्या वातावरणात गर्भवती महिलेला जगणे खूप कठीण होते. मात्र रजिया गेल्या 7 वर्षांपासून गरोदर राहत होती. जवळपास 2 दिवसांनी रजियाच्या तब्येतीत खूप सुधारणा झाली होती. म्हणून मी तिला माझ्या ऑफिसमध्ये बोलावून तिला बरं वाटेल म्हणून आधी ज्यूस प्यायला लावला. रजियाने शांतपणे ज्यूस प्यायला. मग मी तिला म्हणाले की मला तिला मदत करायची आहे आणि मी तिला इथून स्वतंत्र मिळवून देऊ शकते. तर तिने मला स्वतःबद्दल सर्व काही खरे सांगितले तर मी तिची शिक्षा बऱ्याच प्रमाणात कमी करू शकते. रजियाने माझ्याकडे विचित्र नजरेने पाहिले आणि म्हणाली की तिला तुरुंगाच्या भिंतीबाहेर जायचे नाही, कारण बाहेरच्या जगात तिच्यासाठी काहीच उरले नाही. मी हसून रजियाला म्हणाले की तिची मुलं तिची वाट पाहत असतील आणि तिने ज्या मुलांना जन्म दिला आहे ती त्या मुलांसोबत चांगलं आयुष्य जगू शकते आणि त्या मुलांचा कोणीतरी बाप असेल जो त्यांना चांगलं आयुष्य देईन, जे त्यांना तुरुंगात कधीच मिळू शकत नाही. रजियाने माझ्याकडे ओलसर डोळ्याने पाहिलं आणि म्हणाली, तुमचा माझ्या बोलण्यावर विश्वास का नाही बसत? माझ्या मुलांना वडील नाहीत, मी कोणाला ओळखत नाही आणि मला नाही माहीत की माझी मुले कुठे आहेत, कोणत्या अवस्थेत आहेत. तसेच मी गर्भवती कशी होते हे मला माहीत नाही. मला एवढंच माहीत आहे की माझी मुलं माझ्यापासून दुरावलेली आहेत आणि मी माझ्या प्रत्येक मुलाच्या आठवणीत दुःख करत राहते. आज रजिया पूर्वीसारखी हसत नव्हती, पण आजाराच्या प्रभावाने ती उदास झाली होती. तिच्या बोलण्याने मला खरोखरच आश्चर्य वाटले, कारण ती ज्या पद्धतीने बोलत होती मला तिच्यावर विश्वास ठेवण्यास भाग पाडले होते. जेव्हा मी तिला पुन्हा विचारले, तुला खरंच माहीत नाही का तू गरोदर कशी झालीस? तिने नकारार्थी मान हलवली. तिच्या डोळ्यातून अश्रू येत होते आणि ती मला तिच्या परीक्षेची कहाणी सांगत होती. ते ऐकून माझ्याही डोळ्यात अश्रू येऊ लागले. मी कठोर होते, पण मी एक माणूस होते आणि तिच्या कथेने माझ्या अंगावर काटा उभा राहिला. रजियाने मला सांगितले की तिच्या वडिलांनी त्याच्या व्यसनासाठी तिला धंदा करायला लावला होता आणि ती घराच्या 4 भिंतीत रोज उद्ध्वस्त होत होती. आणि जेव्हा अत्याचार मर्यादेपलीकडे वाढले तेव्हा ती कंटाळली आणि तिने आपल्या वडिलांचा खून केला. तिला तिने केलेल्या गुन्ह्याचा पश्चाताप झाला नाही, कारण तिने वडिलांच्या शरीराचे जितके तुकडे केले होते त्यापेक्षा जास्त जखमा तिच्या वडिलांमुळे तिला झाल्या होत्या. शिक्षा भोगण्यासाठी ती तुरुंगात गेली, पण इथे येऊन 6 महिन्यांनी ती गर्भवती असल्याचे समजले. तुरुंगात आल्यानंतरच ती गरोदर राहिली हे तिला चांगलंच माहीत होतं.
आणि हे मूल कोणाचे आहे, ते तिच्या पोटी कसे आले, तिला काहीच माहीत नव्हते. आणि त्यानंतर तिने अशा 14 मुलांना जन्म दिला आणि पुन्हा एकदा ती गरोदर राहिली. तिची कहाणी ऐकल्यानंतर मला समजले की ती एक निरागस मुलगी आहे. पण मग दोष कोणाचा होता? आणि हेच जाणून घेण्यासाठी मी कारागृहात चौकशी सुरू केली आणि माझ्या सहकाऱ्यांकडे चौकशी केली. तेव्हा असे भयानक सत्य समोर आले की माझा जीव जायला झाला. माझ्या आधी इथे जी जेलर होती ती इथल्या डॉक्टरांना मिळालेली होती आणि कैद्यांच्या मासिक तपासणीच्या वेळी तिने रज्जूच्या आत पुरुषाचे वीर्य टाकले होते आणि मुलाचा जन्म झाला की त्याला विकत असे. ती जेलर अशा घृणास्पद कृत्यांमध्ये सामील होती आणि तिला चांगले माहीत होते की कोणत्या कैद्याचे कुटुंबीय त्यांना भेटायला येत नाहीत आणि त्याच कैदी महिलांचा आपल्या कामासाठी वापर करून चुकीची कामे करून पैसे कमवत असत. ती खरोखरच अत्याचाराची शिकार झाली होती आणि तिने कोणत्याही पुरुषाबरोबर काहीही केले नव्हते. ती इतक्या मुलांची आई कशी झाली हे तिला स्वतःलाही माहीत नव्हते. मी त्या जेलर विरुद्ध तक्रार पाठवली आणि रज्जूची शिक्षाही कमी केली. आता काही दिवस बाकी आहेत आणि त्यानंतर ती मोकळी होईल. मी तिला आश्वासन दिले आहे की मी तिला घरी नेईन आणि तिला चांगले आयुष्य देईन. ती माझ्या घरी राहून माझ्यासाठी इज्जतीने काम करू शकते. हे ऐकून तिला खूप आनंद झाला आणि आता तिला मूल होणार होती. त्यांच्यावर रज्जूचा अधिकार राहणार होता. मी आता तिला तिच्या मुलांपासून वेगळे करू शकत नव्हते. तुम्हाला काय वाटते, माझ्या आधीच्या जेलरला या गुन्ह्याची शिक्षा होईल की तिच्या वर्दीमुळे ती कायद्याच्या तावडीतून वाचेल? तुरुंगातल्या भयंकर शिक्षांबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? कमेंट विभागात नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो.